मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, माझं नाव मिसेस हेमा बांद्रे आहे. मी शिरगाववरून इथे स्पेशली आलेली आहे. इथे पोदार प्रेप शाळेने दोन दिवस गरबा आणि दांडिया रासचं वर्कशॉप ठेवला होता.
बरं.
तर मी इथे मुलींसोबत माझ्या स्पेशली आलेली आहे वर्कशॉप अटेंड करायला. मला स्वतःला पर्सनली आवड असल्यामुळे मी माझ्या मुलींसोबत इथं वर्कशॉप अटेंड करायला आलेली आहे. तर इथे अ, प्राजक्ता मॅडमनी आमचं प्रशिक्षण घेतलं दोन दिवस. त्यांनी आम्हाला खूप छान गरबा स्टेप्स शिकवले आणि इवन दोन तीन डान्सेस आम्ही कोरिओग्राफीसुद्धा केले आणि त्याच्यामध्ये आम्ही रीलसुद्धा बनवले. तर खूप मजा आली दोन दिवस. आणि अजून एक गोष्ट मला स्पेशली ॲड करायची आहे. मी स्वतः टीचर आहे पंधरा वर्षापासून. मी एवढ्या शाळेंमध्ये काम केलेलं आहे. तर शाळा नेहमी स्टुडंटसाठी आणि पेरेंट्ससाठी प्रोग्रॅम्स ऑर्गनाईज करते, पण मी इथं मावळ एरियामध्ये फर्स्ट टाईम पोद्दार प्रेप शाळा सोमाटणे फाटा ह्यांना बाहेरच्या लेडीजसाठी वर्कशॉप अरेंज करताना बघितलेलं आहे. तर मला ही गोष्ट खूपच ह्यांची आवडलेली आहे की त्यांनी स्वतःचं फक्त शाळेचं न विचार करता आपल्या मावळ एरियामध्ये भरपूर लेडीज आहेत ज्यांना खूप शिकण्याची इच्छा असते पण ते कुठं जात नाही, त्यांच्यासाठी विचार करून त्यांनी इथे प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. तर मी पोदार प्रेप शाळा सोमाटणे फाटा ह्यांना thank you म्हणे म्हणू इच्छिते. आणि प्राजक्ता मॅडम यांनी आम्हाला एवढं छान प्रक्षि डान्स शिकवल्यामुळे त्यांचं पण मी खूप खूप आभार प्र व्यक्त करते. पोदार प्रेप पहिल्यापासूनच खूप फेमस शाळा आहे. माझी स्वतःची मुलगीसुद्धा पोदार शाळेमध्ये शिकलेली आहे एवढे वर्ष. त्यांचं शिक्षण, त्यांची जे शिकवण्याची पद्धत आहे ही खूपच चांगली आहे आणि मला पहिल्यापासूनच पोदार शाळेबद्दल खूपच मनात प्रेम आहे. आणि पोद्दार शाळेमुळेच आज माझी मुलगी एवढी हुशार आहे, ती कधीच कमी मार्क्स आणत नाही.
आता कितवीला आहे आपली मुलगी?
आता माझी मुलगी दहावीला आहे आणि त्यांचं specially I C S C board आणि C B S E board असल्यामुळे मुली खूप हुशार होतात, सगळी मुलं हुशार होतात. मेन म्हणजे त्यांचं जे शिकवण्याचे टेक्निक वगैरे आहेत, जे कन्सेप्ट्स ते शिकवतात, त्यांचं मला ते खूप आवडतं. कारण बाकीच्या शाळेंमध्ये मी एवढं बघितलेलं आहे, आपण कन्सेप्ट्सवर लक्ष देत नाही, नुसतं जे सिलेबस आहे ते रट्टा करू रट्टामारी करून घेतो. पण पोद्दारमध्ये तसं नाही आहे. त्यांचे स्पेशली जे कन्सेप्ट्स आहेत मुलांना कळतात ते का नाही ते स्पेशली त्याच्यावरती फोर्स देतात. मग ही पद्धत मला त्यांची खूपच आवडते. माझी स्वतःच्या मुलीने पोद्दारमध्ये एज्युकेशन घेतले असल्यामुळे मला त्यांचं खूपच एक्सपिरियन्स आहे आणि मी स्पेशली त्यांना खूप thank you म्हणते की त्यांनी आज आमच्यासाठी वर्कशॉप इथे अरेंज केलेला आहे. आणि खूप लेडीज इथे काल पण आल्या होत्या, आज पण आल्या होत्या.
साधारण किती वेळ होता वर्कशॉपचा?
सगळ्यांनी वर्कशॉप काल पण दीड तास होता, आज पण आज तर दोन तासच्या वरती गेलेला आहे, कारण आम्ही खूप एन्जॉय करत होतो. तर त्यांनी वेळेचं भान न ठेवता त्यांनी एक्स्ट्रा टायमिंग आम्हाला शिकवलं. दोन ते अडीच तास आज झालेले आहेत आम्हाला, आम्ही इथेच आहोत आणि रील्ससुद्धा आम्ही बनवले, खूप एन्जॉय केलं. Thank you Podar school and thank you Prajakta ma'am. Thank you.